पाऊस आहे. हात पकड. गावाकडे तर मस्त पाऊस आला, सगळं पिकांची वगैरे वाट लावली, धान वगैरे कापल्यानंतर ते सगळं किचकिच वाटतं है ना. इधर जाएंगे घूमने ये इधर जाएंगे? वहाँ तक चलो, वहाँ तक जाएंगे. चलो इधर, इधर चलते हैं. हो, मोबाईल पाहून काही नाही भेटत, समजला? सारखा मोबाईल नाही पाहावा. पाहिलास ना मोबाईल?
मी ना तो थोडंसंच पाणी.
देखा ना. चलो उधर साइड चलो, उधर साइड, उधर साइड चलो. धावूच नको. चला. रस्ताच रस्ता चालतो आहे सगळीकडे. दोन तीन रस्ते आहेत. शेळ्या पाय, शेळ्या कसे येतात बिचारे. शेळ्या कसे येतात मस्त मस्त. वहाँ तक जाएंगे. हे देख बकरी, हे एक बकरी. त्या तिथपर्यंत जाऊन ना मग येऊन रिटर्न. हां, हात पकड. काहीतरी आहे इकडे, आवाज येते, पोंगा वाजते. पानी आया तो ये देख, इधर झिनका मंडाए होंगे उधर उधर मछली पकड़ने ने. ओ इधर पीछे गया था ना तूने मछली पकड़ने?
हो.
कितना मछली मिला तुमको?
मछली मिली तो मछली
मछली पकड़े ना तुम लोगों ने? कितना पकड़े? नए गांव में आते हैं तो वैसा पानी में इधर उधर नहीं जाना. हमको मालूम है क्या कहाँ कुछ है, क्या कुछ नहीं है, कुछ भी हो सकता है. कांच वाच रहते हैं, कुछ भी रहते हैं. शांत वातावरण आहे अगदी. थोडासा निघालो फिरायला. आम्ही आलो आहे गावाला.
चलो. ए, किसी चीज को हाथ मत लगा, कुछ भी उठाते रहता है टिन टप्पर. चल, दादाचा हात पकड. टिटू, दादाचा हात पकड. जाएंगे पीछे? पीछे ही चलते हैं क्या? चलते हैं वहां तक के.
पीछे पीछे. Doggy doggy doggy.
चलो, इधर साइड से चलो, चलो. चलो. हात पकड टिटू, दादाचा हात पकड.
टॉगी टॉगी बेन, टॉगी टॉगी बेन, टॉगी बेन.
टॉगी बेन नहीं है ना, फ्रॉगी बेन नहीं है. चलो, इधर साइड आ जाओ. चला इकडे हो. हा, बॉलच होय ध्यान, बॉलच होय.
आणू का?
नाही, नको आणू. किसी का होगा बापा, नहीं मारेंगे धड़ाधड़ से. इधर ऑटो चलती है ज़्यादा, बस नहीं चलती. चलती है बस, अभी शाम हो गई तो कम हो गई. अभी चलेंगी ऑटो और काली पीली. सत्यजित गोंडे, हाय ताई, हाय दादा. कशी राहिली दादा दिवाळी? पाऊस नाही आहे का ताई? पाऊस आला आमच्याकडे, पाऊस आला, बराच पाऊस आला इकडे तर. काल तर भरपूर आला, आज कमी आला. दिवाळी मस्त, आमची पण मस्त छान दिवाळी. अरे, व्यवस्थित चाल, छोटा रस्ता आहे, गाड्या भरपूर चालतात बाबा. मग आज संडे, काय नियोजन? काही नियोजन नाही. Sunday only veg, non veg बंद संडेला नाही. आम्ही तर गावाला आलो आहे इकडे बाहेर गावी.
व्हेज नॉनव्हेज खातात कोणी कोणी.
हा, ते त्यांच्या इथं आहे रे सीताफळांचं झाड. वो उनके घर में है, उधर साइड में. गावी तर असतं ना ताई गावरान. नाही, आम्ही संडे नाही, संडेला नाही नसते, आम्ही खात नसतो संडेला वगैरे. ए, हळू चालतो पाय तो येते.
खूप सुंदर व्ह्यू आहे. हो, खूप सुंदर व्ह्यू आहे बघा. आम्ही इकडे आलो आहे चिचगड कोकोडी कोरची साईडला, ते पण महाराष्ट्राच्या बॉर्डरवर. इकडून लागतो गडचिरोली जिल्हा. ए चला साईडनी. चिचगड कोकोडी हे दोन मोठे शहर आहेत, त्याच्यानंतर लागतो गडचिरोली जिल्हा. तिकडे आलो आहे आम्ही. होय, मोबाईल नाही, चला बाहेर खेळा. मोबाईल वगैरे काही नाही. का मोबाईल पाहिन? आता नेली ना बाहेर, फिरवून आणली ना, का मोबाईल पाहिशील का? चल भार्गवी, आता इकडे जाऊन आपण फिरायला. चप्पल पेन.
मी पाहिन मोबाईल.
कुठचा मोबाईल पाहिल? मोबाईल तर माझ्या हातात आहे. मोबाईल नाही, रात्री पाहशील. आता संपला आपला. हे बघा, छान असं छान व्ह्यू आहे. मग हात कोण पकडाल? चार मुलांचे हात मी कसं कसं पकडेन? रस्ता चालते बाबा इकडून, सन्नाट गाड्या येतात. तू नको येऊ, जा. तू बी नको येऊ, तू बी नको येऊ, जा. दादाच्या मम्मीच्या मोबाईल पाहाल तुम्ही. आम्ही भार्गवी सोबत येतो. जा, जा, जा रे. हा, जा, आधी जा. रस्ता चालते रुद्रांश, हा?
आधी, चल. त्याचं नाव आधी आहे?
आधी नाही.
रुद्रांश.
जा, तू पण जा, आत जा. Bye bye. चला. <laughs> असे मुलं आहेत ना, मुलांना कसं आपल्या घरी करमते, दुसऱ्यांच्या घरी करमत नाही, कंटाळतात ते मग. मग सारखं मोबाईल, उठसूट मोबाईल, मोबाईल बघून किती बघतील. थांब रे, त्याची फाटक लावून का रे, ते येतील का? थांब, मायाले सांगतो, येऊ नको देऊ म्हणतो.
मम्मी!
जा सांग, येले येऊ नको देशील म्हण, आम्ही आत्यासोबत जातो म्हण.
मम्मी!
येऊ नको देशील इकडे रस्त्याकडे.
हो.
येऊ नको देशील. चार आहेत का? तू आलीस इकडे तर ते तीनच आहेत. आ रहा है क्या रे, ए छोकरा?
ओए रुद्रांश, आ रहा है, चल.
चल इकडे, इकडे कपडा पकड माझ्या, चल. रस्ता चालते बाबू इकडे, छोटे रस्ते आहेत इकडे. हात पकड, भार्गवीचे हात पकड. इथे बघा, इथे एकदम माणसाची वस्ती आहे. इथून जवळच घर आहेत, इथून जवळ घर आहेत. रस्त्याच्या पलीकडे आहे समसान घाट. जसं सिटीमध्ये राहते ना, बिलकुल तसंच. सिटीमध्ये पण कसं घराच्या जवळच राहतात, त्या पद्धतीने.
चल. मग पाणी आला तर किती पाणी जमलं आहे तो पाय, किती पाणी आहे. बिचाऱ्याच्या धान कापावचा आला आहे ना, पाणी आला आहे.
तर आमच्या तर कापूनच झाला.
हा, कापून झाला, पण धान वाढला का? दादाजीचा धान नाही वाढला. हा पाय ना, धान झाला आहे, पण पाणी येत आहे म्हणून लोक आता कापत नाही आहेत. छान असा व्ह्यू दिसत आहे ना. आता सूर्य मावळतीला जातो आहे. स्टार्ट क्यों? What your pet name you?
चल वापस.
काहीतरी वेगळं आलं आहे बाबा. वापस चलते, वहां तक के चलना, फिर चलते हैं वापस. ये देखना, खेत वगैरह देखना.
ना, वापस चलना.
तुरी लावल्या आहेत पाय, धान कापलाय बिचाऱ्याच्या. पाय बरं, पावसाला किती वाट लावलं न धानाने, धानाची वाट लावलं न पावसाने. कडपा पडले आहेत लोकांचे. घरात बसून तरी कंटाळा येते बाबा. छान असा व्ह्यू बघा, एकदम मस्त भारी व्ह्यू आहे. है ना? मोबाईलमध्ये भारी दिसते, ओरिजिनलमध्ये एवढं काही भारी नाही दिसत. मोबाईलमध्ये भारी दिसते. धान. चलो, चलेंगे पीछे, वहां तक ही जाएंगे. चलो, पीछे चलते. चलो, चलो, त्या बाजूला चला. हे बघा, धान कापलं आहे त्यांच्या, धान आहे तसंच कडपा पडला.
ते चिडवते मागे.
हो का? चिडवतेस ग? काऊन ग? कशाला चिडवतस? तुझ्या ओळखीचे आहेत का? नाही आहेत ना? ओळखीच्या नाही आहेत तरी चिडवते बाई मुलगी. कशी आहे का? तुझी फ्रेंड आहे का भार्गवी? नसते. तुझी फ्रेंड नसते तरी तुला चिडवते. चिडवते, चिडवते तर का करतेस तर?
हा बघा, धानाचं पीक, वावर, शेत, तिकडे जंगल पलीकडे. मस्त असा व्ह्यू आहे. हे सगळं आपण गावाकडे गेलो ना, गावखेड्यामध्ये, तेव्हाच आपल्याला बघायला मिळते, अनुभवायला मिळते. आम्ही तर सर्वस्वी आता लहानपणापासून खेडेगावात आहे, आम्हाला सवय आहे हे सगळं बघायची, बघतो आम्ही. पण किती भारी दिसतो ना. चलो, अभी उधर साइड चलते. चल इकडे होय. रस्ता चालते बाप्पा, गाड्या घोड्या. चल, हात पकड, हात पकड दादा.
त्या हातात गाडीचा.
तू आलास काऊन तर रे, हा? तू कशाला आलास?
कोण तो?
तो पाय, तो वर गेला.
तो शिवा?
हो, तो त्याच्या घरी गेला. नाही जाऊ बाबा आपण तर, जाऊ दे, त्याला सवय आहे तिकडे जायची. आपण नवीन माणसं कोणाच्या घरी नाही जावं. चल, ह्या साईडले ये, गाडी येते, गाडी येते, ह्या साईडले ये लवकर. त्याला राहू दे तिथं, खेळू दे. हो, जाऊ दे, जाऊ दे. त्याची ते मैत्रीण आहे छोटीशी. का? जेवढं काही आहे ते करावं आता. सूर्याचा पाय ना, किती मस्त दिसते है ना? किती भारी दिसते.
कोणी कोणी ठेवतात असे युट्यूब, काही गणेश बंगला दिसते, काही
हा, हा, काही दिसते ढगामध्ये.
चंद्र, अमावस्ये.
वरी किती मस्त दिसते, असं नाही दिसून राहिले.
चांदा, चांदा येते का पहा, चंद्र, चंद्र तो आहे ना तो.
चंदा दिसते का? हा, मधात आहे ना. किधर दिखा रे? कुठे दिसते तर?
तू काय?
पण मोबाईल मध्ये कुठे दिसला?
जवळ करून
हा, हा आहे, हा, हा. हा छोटासा, हा. हा, हा, हा.
एकदम तो.
चंदा मामा छोटासा दिसते. न हा आहे सूर्य.
सूर्य कुठे आहे आता?
सूर्य नाही आहे, मावळला, पण मावळतीचा चित्र नाही का, किती दिसते.
भारी
सूर्य तर गेला, डुबला. दिसते मस्त. तर हे आहे मंडळी गावाकडचं वातावरण. ही आहे वाडी. इथे भाजीपाला काय काय लावलेलं राहते आपल्या गावाकडे, थोडं थोडं का होईना पण लावतात. तर इथे आहेत काय कायची वेलं आणि हे आहे, तसं रोडावरच आहे आमचं घर. बस गेली. बस गेली. किती वाजताची बस आहे बघू. 5:30ची. चला तर मंडळी, मी आता करते बाय बाय, टाटा सगळ्यांना. मोबाईलवरच अटकली आहे का तुझी सुई? हा, मोबाईल, मोबाईल, मोबाईल. रात दिवस मोबाईलच पाहते. मोबाईलवर सुई अटकली आहे. मोबाईल देशील, मोबाईल हे करशील.
2 मिनिटं बस. हे बघा, हे आहे तुळशीचं झाड, किती मोठं आहे. आता सगळ्यांना बाय बाय. चला तर मंडळी, मग बाय.